त्यांचा या मोरबांगडी या ललितलेख संग्रहातला मोरबांगडी याच शीर्षकाचा ललितलेख मी तुमच्या समोर आता सादर करते आहे. लहानपण तसं वेडच असतं. कोणत्या गोष्टीला किती महत्व असावं याचं परिमाण ठरलेलं नसतं. जगात टाकाऊ ठरलेल्या कितीतरी गोष्टींनी छोट्यांचे खजिने सजलेले असतात. मी शाळेत असताना मधली सुट्टी झाली की आम्ही सगळे मैदानात पळायचो. बांधकामानिमित्त वाळू येऊन पडलेली असायची तर चंगळच. ओलसर वाळूच्या ढिगाऱ्यात पाय खुपसून नुसता खोपा तयार व्हायचा असं नाही, तर शंख, शिंपले, नाना रंगांचे दगड यांनी खिसे भरून जायचे. विविध रंगी छोट्या छोट्या खड्यांबरोबर एक गोष्ट माझ्या खास आवडीची होती, काचा. फुटक्या बांगडीच्या काचांचे रंगीबेरंगी तुकडे जमा करण्याचा जबरदस्त नाद मला लागला होता. आणि हा नाद कसा लागला त्याचीही एक गंमतच आहे. आमच्या गावाकडे अशी प्रथा होती की कुणाकडचीही नवी सून आली की ती आमच्याकडे म्हणजे आजी आजोबांच्या पाया पडायला यायची. घराघरातल्या प्रतिष्ठेप्रमाणे त्या सुनेची बोळवण आई करायची. आमच्याकडेच कामाला असलेल्या रशीदची बायको जेव्हा आली तेव्हा मी तिसरीत असेन. हुस्ना बेगम तिचं नाव. काळी सावळी टवटवीत मुलगी मला फार आवडली. मुख्य म्हणजे तिचं दिसणं फुलत होतं ते चमचमती ओढणी, चमचमता मुसलमानी कुर्ता, गरारा असा पेहराव आणि हातातल्या असंख्य चमचमत्या बांगड्यांमुळे. हातभर मेहंदी आणि मनगटभर चमकत्या बांगड्या. एखादी देवता मखरात बसवावी तसं वाटलं मला. पण खायला दिलेली ताटली ठेवताना ओढणी सरकली आणि त्या गडबडीत ती सावरत असताना तिचा हात भिंतीवर आदळून एक बांगडी फुटली. त्या चमकत्या बरसातीतून एक तारा निखळल्यासारखी मी भारावून पाहत होते. जमिनीवरच्या त्या तीन तुकड्यांनी मला ओढून घेतलं ते कायमच. शाळा असो की घराबाहेर संध्याकाळी खेळणं असो, रात्रीपर्यंत फ्रॉकच्या दोन्ही खिशात ही संपत्ती जमवलेली असायची. कपाटातल्या स्वतःच्या डब्यात ती रिती व्हायची. दुपारी मैत्रिणी जमल्या की बांगडीच्या काचा बाहेर निघायच्या. त्यांचे विविध रंग, त्यांच्यावरचे सोनेरी किंवा चंदेरी ठिपके निरखायचे. त्याचवेळी त्या सुंदर काचा पाहताना चिंचेनं तोंडाला पाणी सुटावं तसे आवाजही निघायचे. मग दुर्बिणीतून पाहिल्यासारखं एका डोळ्याला काच लावून दुसरा मिचमिच बंद करून प्रकाशाकडे पाहायचं. त्या तुकड्याच्या रंगांचं ते दृश्य व्हायचं. मिटला डोळा दुखून येतो विविध काचा डोळ्याला लावून पाहण्याचा एक खेळच होऊन बसलेला असायचा त्यावेळी. पण माझ्या पश्चात घराची साफसफाई झाली तर डब्यातल्या खजिन्यावर हमखास हल्ला व्हायचा. खजिना दूरच्या उकिरड्यावर फेकला जायचा आणि मग मी रात्री रागानं थैमान घालायची. माझी वस्तू अशा पद्धतीनं ओरबडून नेल्याबद्दल मी फणकारत आईशी भांडायचे.
माझ्या आजोळी आजोबांच्या घरासमोर कासाराचं दुकान होतं. दुकानावर आबा कासार आणि बाबा कासार बसायचे. सकाळी त्यांच्यापैकी एक जण दुकान झाडायचा. ओंजळभर वाढवलेल्या बांगड्यांचे तुकडे हातात घेऊन दुकानाच्या बाजूला उकरड्यासारखी जागा होती तिथं फेकायचा. भटकणारी पोरं काचा निवडायची. मला त्यांचा हेवा वाटायचा. पूर्वेकडून उकिरडा असल्यानं सकाळचं तिरपं ऊन तिथे पडायचं. काचांचे तुकडे मध्येच झळाळून उठायचे. असं वाटायचं की एखादं छोटं ट्रेजर आयलँडच आहे का तिथं. रोज सकाळी दारात बसून दुकानाकडे पाहणं आणि त्या उकिरडे वजा जागेकडे डोळे लावणं हे आजीने हेरलं असावं. कारण एके दिवशी संध्याकाळी तिनं आबा कासाराला हाक मारून बोलावलं आणि नातीचं कौतुक पुरवलं. पण आई मात्र कसलं हे दळभद्री लक्षण म्हणून चांगलीच तापली. ताई आणि तिची मैत्रीण काच कमळ करायच्या आणि त्या दाराला तोरण म्हणून तोरण म्हणून बांधायच्या. पण बांगड्यांचे संदर्भ लक्षात आले ते ताईच्या लग्नात आणि नंतरच्या अनेक लग्न प्रसंगात. रेशमी मऊ हिरव्यागार बांगड्यांनी भरलेले हात दर लग्नात दिसतात आपल्याला. त्या दरवेळी जाणवते ती एक कोवळी, अनुभव नसलेली, झाडाची लवलवती कोवळी पालवी असावी तशी. आज पोरीची जात बांगडी नको का हातात, थोटे हात काय बरे दिसतात असे म्हणणारी आजी आता नाहीये. थोट्या हातात काय वावगा आहे हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. पतीच्या निधनानंतर स्त्रिया बांगड्या फोडून घेतात हे ऐकू पाहिलं होतं ते सिनेमाच्या पडद्यावर. त्या काळी आबा आणि बाबा कासार हे आधी एक बांगडी चढवून मग जुन्या बांगड्या फोडायचे किंवा हातावर एक बांगडी धरून ठेवून मग इतर फोडायच्या. त्या गोष्टीचा संदर्भ लागला, त्यालाही बांगडी वाढवणं असं म्हणायचे. दर सणाला नवी बांगडी हातात चढवणारी गरीब नातेवाईकाला सरळ मदत म्हणून पैसे घ्यायला संकोच वाटेल म्हणून बांगड्या भर हो म्हणत पैसे हातात ठेवणारी आपली आजी, आत्या, काकू आणि अशा इतर कितीतरी बायका डोळ्यांभोवती गोळा होतात. बांगडी, पायातली जोडवी, गळ्यातलं मंगळसूत्र, नाकातली नथ ही सौभाग्य लेण्यांबरोबर बंधनांचीही प्रतीकं. राजस्थानमध्ये तर भडक लाल अंजिरी रंगाच्या घागरा ओढणीबरोबर दंडाभर चिंगाच्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या घालतात. आजही खेड्यात हीच प्रथा आहे. मनगटापासून दंडापर्यंत पांढऱ्या बांगड्या आणि पायात मोठमोठी चांदीची कडी घालून नाकातल्या नथन्या सावरत पाणी भरणाऱ्या त्या बायकांकडे पाहताना आठवण झाली ती सजलेल्या पोळ्याच्या बैलांची. ही उपमा खरं तर वाईट आहे हे कळतंय मला, पण या भाराभार गोष्टी रोज अंगावर बाळगायच्यात कशाला? यातली काही कडी आपल्या संस्कृतीनं पुरुषाच्या पायात का नाही टाकली असा मला प्रश्न पडला.
राजस्थानी स्त्रिया, आदिवासी स्त्रिया कोणत्या उपकाराचं ओझं घेऊन वावरत आहेत असा खरं तर प्रश्न पडतो. त्यांना सांभाळलं जात आहे, सुरक्षित ठेवलं जात आहे, खाऊ पिऊ घातलं जात आहे, ह्याचे उपकार? पती उदरभरण, संरक्षण करतो, मातृत्व देतो, मुलगा मरताना पाणी देऊन स्वर्गाची वाट खुली करतो, सगळेच उपकार. पण सगळेच जीव एकमेकांवर अवलंबून असतात हे साधं गरजेचं तत्वज्ञान स्त्री शिकू शकत नाही. परवा पैठणी पाहायला कारखान्यात गेले. तिथे अनेक नमुने दाखवले. आपल्या परंपरेचा अभिमान बाळगावा अशी वस्तू. अनेक डिझाईन दाखवताना त्यांनी नारळ काठ, आसावली असे डिझाईन दाखवलं, पण सगळ्यांमध्ये अप्रतिम होतं ते मोर बांगडी डिझाईन. आणि त्या पैठणीनं माझं मन मोहून घेतलं. मोठी गंमत वाटली. ढग भरून येताच मोर लांडोरीला साथ घालायला लागतो आणि मग दोघेही एकरूप होतात. पुन्हा कलाकाराला हे डिझाईन सुचलं. त्यानं आयुष्यातलं सत्य किती कौशल्यानं त्याच्या कलाकृतीत उतरवलं. बांगडीबरोबर मोरही बंदिस्त आहे. हा समतोल प्रत्यक्षात कधी साधला जाईल? पृथ्वीची कक्षा ही बांगडीसारखी आहे, गोल. ती त्या परिघाच्या परिसीमेवर फिरते. ती तिची लक्ष्मण रेषा आहे, पण तरीही ती बंधनात नाही. बंधनात कोण आहे तर तो सूर्य. त्या कंकणाची सीमारेषा पृथ्वीला देऊन त्यानंही ते बंधन स्वीकारलंय. स्त्री संस्कृतीचा सांभाळ करते, पण तो करत असताना बंधनाची शिथिलता, व्यक्तिगत विकास या गोष्टी विसरून जाते. पती, मुलांसाठी जगणं, घरासाठी त्याग करणं हे तिच्या नशिबी भारतीय समाजानं लिहून ठेवलेलंच आहे. पण ती जगावी, खऱ्या अर्थानं जगावी असं वाटतं. पूर्णमुक्त कोणीही प्राणी असू शकत नाही, स्त्रीही नाही आणि पुरुषही. पण वाटतं निदान कासारा पुढं बांगड्या भरण्यासाठी हात पुढे करताना तिला एकदा तरी वाटावं, हा माझा हात आहे, चित्र चिकटवून सुशोभित करण्याची भिंत नव्हे. त्या रंगीत चमचमत्या काचा पारदर्शक व्हाव्यात, ज्यातून तिला तिच्या हातातली ताकद दिसावी. म्हणजेच पिढ्यान पिढ्यांनी मेहंदीनं झाकाळून ठेवलेल्या तिच्या हातावरच्या स्वसामर्थ्याच्या रेषा ती स्पष्टपणे पाहू शकते. धन्यवाद.